कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्टँड-अप कॉमेडियन कुणाल कामरानं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केलेल्या टिप्पणीवरून नवा वाद निर्माण झाला. कुणाल कामरानं एका कार्यक्रमात एक कविता सादर केली आणि त्या कवितेत त्याने महाराष्ट्राचं राजकारण आणि एकनाथ शिंदेंचा जो मुंबई टू गुवाहाटी व्हाया सुरत असा जो प्रवास झाला त्यावर एकूणच त्याने त्याची कविता सादर केली.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
त्यानं ते गाणं किंवा ती कविता आपल्या सोशल मीडियावर सुद्धा तेवीस मार्चला प्रसिद्ध केली आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र हे काही पचनी पडलेलं नाही. आणि आता या संपूर्ण प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची सुद्धा एंट्री झाली आहे. आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. तर आधी सांगितल्याप्रमाणे कुणाल कामरानं एक कविता सादर केली, तर ती कविता नेमकी काय होती, त्यातल्या कुठल्या वक्तव्यावर खरं तर शिंदेंच्या शिवसेनेचा आक्षेप आहे ते आपण पाहूयात.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय.
खरं तर कुणाल कामराच्या या कवितेनंतर त्याच्या विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतला आणि अंधेरीच्या M I D C police ठाण्यात आता कुणाल कामरा विरुद्ध गुन्हा सुद्धा नोंद करण्यात आलाय. याशिवाय गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सुद्धा कुणाल कामरावर कठोर कारवाई केली जाईल असं म्हटलंय. तरी आता या प्रकरणात अंजली दमानिया यांची एंट्री झाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर तीन व्हिडिओ पोस्ट केलेत आणि थेट शिंदेंच्या शिवसेनेवर आणि खुद्द एकनाथ शिंदे यांच्यावरच निशाणा साधलाय. अंजली दमानिया आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, कुणाल कामरा जे म्हणाले ते जर आवडलं नसेल तर त्यांच्या विरुद्ध कायद्याने लढणं अपेक्षित आहे, पण स्वतः सत्तेत असताना कायदा हातात घेऊन हॉटेलमध्ये शिवीगाळ करणं, तोडफोड करणं ह्याला गुंड प्रवृत्ती म्हणतात, जी आपल्याला दिसली.
कामरावर सोडा, आधी एफ आय आर हा शिंदे गटाच्या या सगळ्यांवर झाला पाहिजे. त्या हॉटेलचे झालेलं नुकसान सुद्धा शिंदेंनी भरून दिले पाहिजे. आपण लोकशाहीत राहतो आणि इथे कायद्याचे राज्य राहील, गुंडगिरीचे नाही, अशा शब्दात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी शिंदेंवरच आगपाखड केली आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.